आजची रेसिपी आहे मल्टीग्रेन आटा वापरून करण्यात आलेले दुधी भोपळ्याचे रुचकर आणि पौष्टिक आणि खमंग असे पराठे.
पौष्टिक. आज ताई मी नाश्त्यासाठी दुधीचे पराठे बनवते. हा, हे बघ, त्याच्यासाठी भोपळा किसून घेतला, त्याचं पाणी गाळून घेतलं आणि चाळणीत टाकून नितरत ठेवलं.
हं.
त्याचा असा हा किस हा आता भरला आहे, दीड वाटी झाला आहे. हां, आता दीड वाटी किस घ्यायचा आपला. हा दीड वाटी किस घेतला, त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकली थोडी, थोडासा ओवा टाकला आहे आणि हे आलं लसूण, आलं सॉरी कोथिंबीर, हिरवी मिरची, जिरे आणि लसूण याची पेस्ट आहे. हां, ही थोडी जास्त टाकायची म्हणजे जरा टेस्ट छान येते. हां, त्याच्यासाठी हे बघा, आता हे थोडंसं बाजरीचं पीठ घेतलं. हां, थोडंच घेतलं आहे, दोन तीन चमचे बाजरीचं पीठ. ज्वारीचं पीठ एक छोटी वाटी. ज्वारीचं म्हणजे हे कळण्याचं पीठ आहे, म्हणजे त्याच्यात उडीद डाळ पण आहे आणि ते पण आहे, आणि मीठ टाकून दळून आणलेलं आहे. त्याची भाकर त्यांनी अजून टेस्ट येणार. हां, हे बघ, हे घेतलं. तांदळाचं पीठ पाच सहा चमचे घेतला. हं, नागल्याच नागलीचं पीठ दोन तीन चमचे घेतलं, दोन मोठे चमचे एवढं म्हटलं तरी चालेल. हां, आणि गव्हाचं पीठ एक मोठी वाटी गव्हाचं पीठ. त्याच्यामध्ये दोन अडीच चमचे तीळ घेतला. हं, तीळ टाकायचा आणि त्याच्यामध्ये हळद, हळद टाकायची, हळद, धने जिरे पावडर हे छोटे चमचे तर दोन चमचे धने पावडर. जिरे नाही टाका, जिरे वाटलेलेच आहेत मी. एक चमचा काळा मसाला. आता हे सगळं एकत्र करायचं. मीठ टाकते, चवीनुसार मीठ घ्यायचं. आता हे सगळं एकत्र करायचं. हं, हे सगळं छान आता मळून घेते मी. हां, थोडी गरज वाटली तर थोडंसं पाणी टाकायचं, छान मळून घेते. हे बघ ताई, हे बघ असं पीठ झालं मळून.
हं.
हां, जास्त कडक नाही, काही नाही, काही नाही, असं घ्यायचं. हां, आणि त्याचा पाहिजे तेवढं उंडा घ्यायचा आपल्याला थालीपीठ करायला.
वाव, मस्त.
तुम्हाला लहान करायचे तर लहान, मोठे करायचे तर मोठे. हां, असंच करायचं. पाण्याचा हात लावायचा, रुमाल ओला करून घ्यायचा. हा, कॉटनचा मखमलचा जो असेल तो.
हं.
हां, त्याचा हात थापून घ्यायचा असा.
म्हणजे खूप पातळ पण नाही थापायचे, पातळ थापले तर ते वातड होतात नंतर. मग आपण भाकरी कशी करतो तसं करायचं, जास्त जाड पण नाही ठेवायचं. भाकरीसारखं करायचे. तव्याला आधी तेल लावून घेतलं आहे. आपण डोसाला कसं करतो तसं तेल लावून घेतलं आधी.
हम्म, हम्म.
हां,
हम्म.
आता हे बघा थोडं टाकायपुरतं तसं टाकायचं,
हम्म.
काढून घ्यायचं. आता परत त्याच्यावर परत तेल लावायचं. ते थोडंसं भाजून झालं तर मग त्याला तेल लावायचं परत.
हम्म.
छान खरपूस भाजून घ्यायचं. आणि झाल्यानंतर ते दह्याबरोबर खाऊ शकता, लोणच्याबरोबर खाऊ शकता, ग्रीन आपण पुदिन्याची चटणी करतो ना तशा चटणीबरोबर पण खाऊ शकता.
हम्म.
खरपूस भाजून घ्यायचा, म्हणजे नाश्त्याला पण हेल्दी, मल्टीग्रेन आट असल्यामुळे. आणि पुन्हा हे पण चांगलं आहे, लहान मुलांना डब्याला द्यायला पण चांगलं आहे, पौष्टिकच्या पौष्टिक.
हम्म.
हे बघताय असे परा आपले पराठे झाले दुधीचे. हां, दुधीचे पराठे केले का चाळणीमध्ये ठेवायचे, म्हणजे वाफ नाही येत. हां, म्हणजे खालचा ओले न होत नाही,
वाव, खमंग आणि खरपूस.
खरपूस झाले. आता वाफ गेली का मग आपण असे त्याच्यात ठेवूया. आणि ह्या साईजचे सहा होतात, सहा होतात म्हणजे भरपूर नाश्ता एकदम. आणि किती कुरकुरीत खमंग असे मस्त झाले बघ एकदम.
किती वाटीमध्ये सहा?
तेवढं सांगितलं ना मग असे आपण प्रमाण दीड वाटी ते घेतलं, बाकीचं गव्हाचं पीठ एक सगळं बाकी प्रमाण सगळं सांगितलंय आपण.
तेच, हां हां.
बघा असे सहा होतात अगदी मस्त अगदी. आणि जर मुलांना डब्याला वगैरे द्यायचे असले तर गार झाले का मग इको असतं ना त्याच्यामध्ये गुंडाळून द्यायचे पेपर, इकोबेट पेपरमध्ये.
इकोबेट पेपर.
छान वाटतं बघा सर, दिसता पण छान, खायला पण छान, एकदम टेस्टी. आणि गरम गरम म्हणजे काढायचे आणि ताटात द्यायचे. दही घ्या तुम्ही, लोणी घ्या, चटणी घ्या, लोणचं घ्या, त्याच्याबरोबर खायचे, सर्व करायचे. जर तुम्हाला आमची रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा.